काल अ, जळगावचं A H T U unit एक राईड केलेला आहे. हॉटेलतारा म्हणून M I D C जळगावमध्ये आहे. त्या हॉटेलमध्ये आमचं एक पंटर तयार करून तिथं पाठवण्यात आलेलं आहे. त्या कारवाईमध्ये आम्ही तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे योगेश देवरे, राज तायडे, मंगेश सोमवंशी असं तीन आरोपी आहे. आणि या कारवाईमध्ये तीन महिलांना, तीन विक्टिम्सला आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. त्याच्यात तीन विक्टिम्सपैकी दोन बांगलादेशी म्हणून निष्पन्न होत आहेत आणि तो आणि एक महिला, अजून एक महिला आहे. हे दोन त्या महिलांचं पण काही नेमका कुठला आहे याचं व्हेरीफाय करणं चालू आहे. आणि हे दोन्ही बांगलादेशी निष्पन्न झालं, त्यांच्या पासपोर्ट ॲक्ट अनुसार आम्ही कारवाई करणं चालू आहे.
काही
सर, ते बांगलादेशी असल्याचं नेमकं त्यांच्याकडे काही कागदपत्र मिळाली आहेत?
नाही, ते स्वतःहून अ, कबुली देण्यात आलेलं आहे.
त्यांना बांगलादेश पाठवलं जाणार आता. पुढे काय कारवाई असेल?
बरोबर आहे. प्रो प्रोसिजर पूर्ण फॉलो करून कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. एकदा ऑफेन्स रजिस्टर झाल्यानंतर त्याच्यानंतर डिपोर्टेशनचा कारवाई करणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.